श्री धर्मेंद्र कोहाड सर यांचा वाढदिवस हर्षोल्लासामध्ये साजरा. दिनांक सहा मे रोजी प्रियदर्शनी इंदिरा गांधी इंग्लिश मीडियम स्कूल हिंगणा आणि प्रियदर्शनी इंदिरा गांधी ज्युनियर कॉलेज धनगरपुरा तसेच लेट संदीप कोहाड इंटरनॅशनल स्कूल महाजनवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री धर्मेंद्र कोहाड सर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रथम प्रियदर्शनी इंग्लिश मीडियम स्कूल हिंगणा या शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना घाटुर्ले मॅडम यांनी सरांचा वाढदिवस शाळेतील सर्व शिक्षकांद्वारे एक सुंदर गीत सादर करून व केक कापून साजरा करण्यात आला व सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री सोनटक्के सर यांनी सुद्धा आपल्या सर्व शिक्षक वृंदासह धर्मेंद्र कोहाड सरांचा केक कापून वाढदिवस साजरा केला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच महाजनवाडी येथील लेट संदीप कोहाड इंटरनॅशनल स्कूल येथे सुद्धा धर्मेंद्र कोहाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका विद्याताई हलमारे मॅडम यांनी सरांचे शाळेत येताच फुगे फोडून औक्षण केले व सरांना सर्व शिक्षक आणि वृंदांच्या माध्यमातून शुभेच्छा देण्यात आल्या.